आणि विसर्जन मिरवणुकीचे दिवशीचे विस्तृत व्हिडिओज पण योग्य वेळी रिलीज करण्यात येईल. गणेश उत्सव निमित्ताने police दलांकडून सर्व प्रकारचे बंदोबस्ताचे नियोजन करण्यात आलेली आहे. यामध्ये शांतता समिती मीटिंग असते किंवा वेगवेगळे गणेश मंडळांचे पदाधिकाऱ्यांचे सोबत बैठक असते, आमचे police दलांकडून वेगवेगळे आपसात मीटिंग असते, असे वेगवेगळे कम्युनिटी इंटरॅक्शन प्रोग्राम्स करण्यात आलेली आहे आणि त्या अनुषंगाने उद्भवलेली गोष्ट आणि त्याचबरोबर वेगवेगळे मंडळांना प्रत्यक्ष रीत्याने भेटी, काही मंडळांना आमच्या स्तरावर भेटी, काही जॉईंट सीपी साहेब, ॲडिशनल सीपी, डीसीपी इत्यादी यांच्या स्तरावर भेट आणि जे जे गोष्ट उद्भवलेले आहे त्या दृष्टिकोनातून हे बंदोबस्त आराखड्याचे नियोजन करण्यात आलेली आहे. योग्य प्रकारे टेक्नॉलॉजीचे वापर, सीसीटीव्ही कॅमेराज असतील आमचे शासनाचे, तसेच गणेश मंडळांकडून लावण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेराज, तसेच लोकांकडून लावण्यात आलेले सीसीटीव्ही कॅमेरा, सगळ्यांचे इंटिग्रेटेड फीड सीसीटीव्ही कंट्रोल रूमला घेण्यात आलेले आहे. नुकतेच माननीय मुख्यमंत्री यांच्या हस्ते उद्घाटन झालेली मोबाईल सर्व्हेलन्स व्हेकल्स आणि ड्रोन्स, जे एआय बेस्ड हे डिजिटल टेक्नॉलॉजी आहे, त्याचे वापर योग्य रीत्याने या गणपती उत्सवचे कालात 10 दिवस आणि विसर्जन मिरवणुकीचे दरम्यान police दलांकडून होणार आहे. लाऊडस्पीकर्स आणि चे टाइम कोणकोणत्या दिवशी 12 वाजेपर्यंत राहील किंवा काय काय ड्राय डेज याचे डिटेल आदेश संबंधित कडून करण्यात आलेली आहे. या पूर्ण बंदोबस्तामध्ये अंदाजन शहर police दलाचे 7000 अधिकारी कर्मचारी, त्याचबरोबर अंदाजन 1000 होमगार्ड्स, SRPF ची कंपनीज, QRTs, bomb disposal squads आणि जे आमची इतर स्पेशलाइज्ड युनिट्स आहे त्याचे योग्यरीत्याने वापर होणार आहे. क्राईम प्रिव्हेन्शन मेजर म्हणून मंगलसूत्र चोरी, मोबाईल चोरी, इतर प्रकारचे गुन्हेगारी कृत्य या काळात होणार नाही यासाठी क्राईम ब्रांच याचे विस्तृत पथके तैनात करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मेट्रो जे यावर्षी नवीन स्ट्रेच जे सुरू झालेली आहे, ज्यामध्ये शिवाजीनगर, कसबा स्टेशन, मंडई स्टेशन आणि नंतर स्वारगेट टर्मिनल स्टेशन हे जे या स्ट्रेचमध्ये सुरू करण्यात आलेली आहे, याचे भाविकांना अत्यंत मोठा फायदा होईल आणि ते लवकरात लवकर ते आपले गणपती दर्शनासाठी येऊ शकतात. तसेच मेट्रो निमित्ताने जे मेट्रोवरून येणारे जे गणेश भक्त राहील त्यांचे सोयी सुविधा आणि त्यांना कोणत्याही प्रकारची अडचण होणार नाही याची पण विस्तृतरित्याने उपाययोजना करण्यात आलेली आहे. एकंदरीत या 10 दिवसाचे कालात गणेश मंडळांची सुरक्षा, गणेश भक्तांची आणि महिलांची सुरक्षा, वाहतुकीची योग्य नियोजन, क्राऊड मॉनिटरिंग, क्राऊड कंट्रोल आणि कोणत्याही प्रकारची स्टॅम्पीड, चेंगराचेंगरी सारखी घटना घडणार नाही, ही सगळे लक्षात ठेवून अत्यंत मोठ्या प्रमाणात बंदोबस्ताचे नियोजन करण्यात आलेली आहे आणि त्याचे डिप्लॉयमेंट पण त्याच रीत्याने करण्यात येत आहे. विसर्जन मिरवणुकीविषयी ऑलरेडी मध्ये आपल्याला काही लोकांना मनात काही वाद आहे अशा प्रकारची शंका होती. आपल्याला पूर्वीच कल्पना आहे की या सर्वमध्ये आम सहमतीने काही निर्णय झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने विसर्जन मिरवणुकी मध्ये पण सर्व योग्य प्रकारे बंदोबस्त लावण्यात येईल आणि त्याचे नियोजन करण्यात येईल. त्यावर आम्ही आपल्याला विस्तृत काय मंडळांची रूपरेखा राहील याच्याबद्दल आपल्याला नंतर माहिती देण्यात येतील. त्याचबरोबर मंडळांसाठी विसर्जन मिरवणुकीमध्ये लक्ष्मी रोड असो, तिलक रोड असो, कुमठेकर मार्ग असो, केलकर रोड असो किंवा शहराचे इतर वेगवेगळे ठिकाणी जे मिरवणुकी लोकल स्तरावर निघत असते याच्यासाठी काय SOPs राहील, काय मार्गदर्शक सूचना राहील आणि बँड पथकाची किती संख्या, ढोल ताशा पथकाची संख्या, त्याच्यामध्ये किती मेंबर्स राहतील, त्याबद्दल काय डूज अँड डोंट्स आहे ते पुढचे काळात आपल्याला विस्तृतरित्याने सांगण्यात येतील. याचबरोबर गणेश उत्सवचे सर्व नियोजन करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर पैगंबर जयंतीचे मिरवणूक 5 सप्टेंबरला नियोजित होता, त्याची सर्व सिरत कमिटी तसेच इतर मंडळांकडून चर्चा होऊन ते मिरवणूक पुढे 8 तारीखला ढकलण्यात आलेली आहे आणि 8 तारीखला ते विसर्जन मिरवणुकी सकाळीपासून रात्री 10 वाजेपर्यंत त्यांना परवानगी देण्यात आलेली आहे. वेगवेगळे मार्गमध्ये ते मिरवणूक 8 तारीखला आमचे विसर्जन गणपती उत्सवचे विसर्जन मिरवणूक संपल्यानंतर ते घेण्यात ते प्रोसेशन काढण्यात येते.
त्याचबरोबर जे विसर्जन स्थल आहे ते विसर्जन स्थलावर CCTV cameras, lighting तसेच सोयी सुविधा तसेच आर्टिफिशियल टँक्सची संख्या वाढवण्याच्या दृष्टिकोनातून योग्य उपाययोजना ऑलरेडी संबंधित विभागांसोबत कोऑर्डिनेटेड रीत्याने सुरू आहे. आणि रस्त्यावर इतर गोष्टी जे पॉटहोल्स मॅनेजमेंटचे असतील, लाइटिंग्सचे असतील, बॅरिकेडिंग्सचे असतील, ते पण pune महानगरपालिका यांच्यासोबत समन्वय करण्यात येत आहे. आणि सर्व मंडळांना आम्ही आमच्याकडे कडून एक नोडल ऑफिसर म्हणून, एक लायझन ऑफिसर म्हणून दिलेली आहे, जे त्यांना सुरुवातीपासून त्यांच्या सोबत राहतील आणि शेवटला विसर्जन पर्यंत त्यांच्या सोबत राहतील. अशा प्रकारचे नियोजन हे लायझन ऑफिसर्सचे माध्यमाने ते करण्यात येत आहे. आणि एकंदरीत सर्व हे जे सण उत्सव आहे हे सगळे शांततेत पार पाडतील आणि कोणताही अडीअडचणी येणार नाही यासाठी याचे मला पूर्ण विश्वास आहे. आणि सर्व गणेश मंडळांसोबत आमची एक close contact coordinated response mechanism तयार करण्यात आलेली आहे. वेगवेगळे व्हॉट्सअप ग्रुप्स आमचे ठाणेदारांचे स्तरावर करण्यात आलेली आहे. सर्व मंडळांकडे ट्रॅफिकचे अडचण येणार नाही यासाठी ट्रॅफिक ब्रांच सोबत ट्रॅफिक इम्पॅक्ट अनालिसिस पण करण्यात आलेली आहे आणि तिथे गणेश भक्तांना अडचण येणार नाही यासाठी पण आम्ही नियोजित पद्धतीने आम्ही काम करत आहे. धन्यवाद. काही प्रश्न असतील तर त्याचे आम्ही उत्तर देऊ.